तर फायनली आज तो दिवस आला ज्याची वाट मी 3 महिन्यापासून बघत होतो, म्हणजे माझा जॉईनिंगचा पहिला दिवस. तर सगळं आवरून हॉटेलमधून निघलो. आम्हाला पिकअप करण्यासाठी बस आली होती. त्यानंतर आमची 15 जणांची टीम, आम्ही पोर्टवर आलो. कुसादासी नावाचा पोर्ट आहे हा. या ठिकाणी आमची शिप पण लागली होती आणि आणखी 3 शिप लागल्या होती ते. फायनली आपला युनिफॉर्म वगैरे भेटला ना, आपण आपल्या रूमकडे आलो आहे. ह्या टाईपची रूम असते. आता शिप आहे त्यामुळे रूम पण कंजेस्टेड असतात, छोट्या साईजमध्ये असतात, पण त्या मानाने खूप चांगली रूम होती, एकदम नीटनेटकी, स्वच्छ. त्यानंतर आज एवढ्या 2-2 बॅगांमध्ये जो पसारा होता तो व्यवस्थितपणे आवरायचा होता. युनिफॉर्म वगैरे ट्राय करत होतो का फिटिंगमध्ये बसतोय का. आणि फायनली 2 तासानंतर व्यवस्थितपणे सगळं आवरून सगळं सेटअप वगैरे केलं आहे. त्यानंतर आज मी तुम्हाला एकदम मस्त गोष्ट दाखवणार आहे, तुम्हाला पण बघून एकदम आनंद होईल, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि ह्याच्यानंतर रूम वगैरे दाखवतो, बेड वगैरे दाखवतो. आणि उद्या फायनली ड्युटीचा पहिला दिवस आहे. सो कसा राहतो दिवस, काय होतं, कशा कशा गोष्टी घडतात, सगळं.